Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
कडगावचं एक उमदं आणि हरहुन्नरी नेतृत्व विठ्ठलदादा उर्फ बापू पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज जल्लोषामध्ये साजरा केला. दादांनीही उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांच्या बरोबर त्यांची विचारपूस करत, त्यांची सेवा करत आपला हा वाढदिवस साजरा केला.
असू देत, कोणताही समाज असू देत, त्यांना पूर्णपणे त्यांनी सहकार्य केले आहे. लहान थोर कधीही त्यांनी बघितलं नाही आहे. आणि आज कुठेही कुठल्याही गरिबाला कुठलाही विषय काय झाला तरी त्यांना पूर्णपणे सांभाळून घेऊन त्यांना मदतीचा हात पूर्णपणे त्यांनी दिलेला आहे.
मोदी सरकारचा दवाखाना चांगला आहे.
जक्केवाडी असू दे, शिपूर असू देत, करंबळी असू देत किंवा इकडे गिजवणे, हिरलगे, आत्या ह्या ठिकाणी त्यांनी जाऊन भरपूर प्रमाणात कामे केली आहेत. किती वाजता टाईम नाही काय नाही, प्रत्येक वेळी त्यांना कधीही त्यांना कॉल केला तर त्यांनी तिथं दुसऱ्या मिनिटात त्यांनी जाऊन तिथं हजर असतात. कडगावात गरीब समाज असू दे किंवा मोठा समाज, त्यांच्या तोंडातही बापूंचं आमच्या नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांना स्मरून सुद्धा आम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मूकबधीर असू देत किंवा 100 कॉट असू देत, मराठी शाळा असू देत, या ठिकाणी आम्ही वह्या वाटप, केळी वाटप, धान्य वाटप हे सगळं आम्ही पार पडलेलो आहोत.
आमच्या बापूंच्या विषयी बोलण्यासारखे खूप काही आहे, पण ते आता शब्दात व्यक्त करता येत नाही.
आज बापूंचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा केला आणि पुढील वाढदिवस जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही साजरा करण्यात येऊ अशी ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.